नमस्कार सर्वांना. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत एक अशी गोष्ट जी आपल्या गावात, आपल्या समाजात आणि आपल्या माणसांमध्ये पिढ्यानपिढ्या सांगितली जाते. ही गोष्ट आहे मुंजा या आत्म्याची. मुंजा ही गोष्ट केवळ भीतीची नाही, ती आपल्या लोककथेचा, संस्कृतीचा आणि परंपरेचा भाग आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, पिंपळाच्या झाडाजवळ रात्री जाऊ नकोस, तिथं मुंजा आहे, किंवा त्या ओसार विहिरीजवळ जाऊ नकोस, तिथं काहीतरी आहे. पण खरंच मुंजा म्हणजे कोण? का तो इतका प्रसिद्ध आहे? का लोक त्याला घाबरतात? आणि का तो आजही आपल्या गोष्टींमध्ये जिवंत आहे? ही केवळ भीती आहे का, की यात काहीतरी गूढ सत्य आहे? आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत मुंजा कोण आहे, तो कुठे राहतो, कसा त्रास देतो आणि लोक अजूनही का त्याला मानतात. मुंजा म्हणजे असा आत्मा जो लग्नाआधी किंवा लहान वयात मृत्यू पावतो असं मानलं जातं. अशा व्यक्तीचं आयुष्य अपूर्ण राहतं आणि त्यामुळे त्याचा आत्मा या जगात अडकतो. हा आत्मा मुक्त होत नाही आणि तो आपल्यामध्ये वावरतो असं लोकांचं म्हणणं आहे. त्याला मुंजा म्हणतात. मुंजा बहुतेक वेळा पिंपळाच्या झाडावर राहतो. काही ठिकाणी तो जुन्या गडीमध्ये, ओसाड वाड्यात, विहिरीजवळ किंवा शेतातल्या झाडांवर आहे असं मानलं जातं. त्या झाडाजवळ किंवा विहिरीजवळ लोक दिवसा जातात, पण रात्री ती जागा पूर्ण रिकामी होते. गावात सांगितलं जातं की मुंजा रात्री झाडावरून खाली उतरतो आणि तो लोकांना नावानं हाक मारतो. काही लोकांनी सांगितलंय की त्यांनी रात्री त्या झाडाजवळ पांढऱ्या कपड्यातली सावली हलताना पाहिली किंवा वाऱ्यासारखा आवाज ऐकला. रात्री त्या झाडाच्या फांद्या हलतात, पण वारा नसतो. मुंजा फक्त दिसतोच नाही, तर तो आपल्याला जाणवत राहतो आणि त्यामुळंच त्या ठिकाणी जाण्याची भीती अजूनही लोकांच्या मनात आहे. लोक सांगतात, जर एखाद्या व्यक्तीनं मुंजाच्या हाकेला उत्तर दिलं तर तो त्या व्यक्तीला त्रास देतो. अचानक ताप येतो, अंग दुखतं, छातीत दडपण जाणवतं किंवा त्या व्यक्तीला विचित्र स्वप्न येतात. कधीकधी व्यक्ती सतत आजारी पडते, औषधांनी फरक पडत नाही
आणि गावातले लोक म्हणतात,
मुंजा लागलाय. काही लोकांनी सांगितलं की त्यांनी रात्री चालताना पाठीमागून आवाज ऐकला. वळून पाहिलं तर कोणीच नव्हतं. कधी वेळ झाडाखाली उभी असलेली एखादी सावली दिसते आणि जवळ गेल्यावर ती गायब होते.
लोक अशा आत्म्यांपासून बचाव करण्यासाठी काय करतात? झाडाला लिंबू मिरची बांधतात, झाडाखाली नारळ फोडतात, प्रसाद ठेवतात. काही ठिकाणी खास मुंजा शांत करण्याच्या पूजा होतात. गावातल्या वयोवृद्ध लोकांकडून सांगितलं जातं, रात्री त्या झाडाजवळून पाठीवर हात ठेवून जा, नाहीतर मुंजा मागे येतो. आजही गावातील लोक संध्याकाळी त्या झाडाजवळ किंवा विहिरीजवळ जाणं टाळतात. म्हणूनच अजूनही प्रश्न उरतो, मुंजा आहे का, की ही फक्त लोकांची भीती आहे? गावातले काही लोक अजूनही सांगतात की त्या पिंपळाजवळ रात्रभर काहीतरी विचित्र घडतं. वाऱ्यासारखी पुटपुट, पावलांचे आवाज किंवा अचानक सावली हलते. ही गोष्ट खरी आहे का, की फक्त आपल्या मनाचा खेळ आहे, हे ठरवणं आपल्या विश्वासावर आहे. पण एक गोष्ट मात्र खरी आहे, ही गोष्ट आपल्या गावच्या लोककथेचा एक जिवंत भाग आहे. ही गोष्ट फक्त भीतीसाठी नाही, तर ती आपल्याला निसर्गाचा, परंपरांचा आणि लोकांच्या श्रद्धेचा आदर